राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
Nash automation private limited Satpur या कारखान्यातील कामगार सुरेश भिकाराम सुकेनकर, राहणार सातपूर कॉलनी, यांना कंपनीतच हृदयविकाराचा झटका आला. मात्र कंपनीच्या व्यवस्थापनाने मदत न केल्याने सुकेनकर तब्बल दोन ते तीन तास टेबलवर पडलेले होते. त्यानंतर त्यांना प्रथम एस I hospital तसेच जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील आरोग्य पथकाने त्यांना तपासून मृत घोषित केले. कंपनी व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे सुकेनकर यांचा मृत्यू झाल्याचा रोष व्यक्त करीत त्यांच्या नातेवाईकांनी सुकेनकर यांचा मृतदेह कंपनीच्या गेटवर आणत घडलेल्या घटनेचा जाब विचारात नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. कंपनीच्या गेटवर नातेवाईकांनी तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. दरम्यान सुकेनकर यांच्या नातेवाईकांस सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते नितीन निगळ, लोकेश गवळी, रमेश साळुंखे, परशुराम साठे आदींनी व्यवस्थापनाशी चर्चा करत कुटुंबियांना भरपाई देण्याची मागणी केली. याप्रकरणी अधिक माहिती देत त्याचे लहान भाऊ रमेश सुकालकर यांनी सांगितले, कंपनी व्यवस्थापनाने आश्वासन दिले असून उद्या सविस्तर चर्चा होणार असल्याचे.
पडून राहिला. व्यवस्थापनाने त्याच्याकडे पाहिलं नाही किंवा आणि मा- माझा माझा मुलगा जेव्हा तिथे गेटवर आला तेव्हा त्यांनी अं, ते चौकशी करायला लावली, तर तेव्हा त्यांना जाग आली आणि ते शोधाय शोध करत तर अं, आणि रात्री आम्ही मग त्यांना एस आयला नेलं, तिथून सिव्हिलला ने सिव्हिलला नेलं आणि आता पोस्ट पोस्टमार्टम करून आम्ही इथं गेटवर आलो. त्यांच्या आमच्या मागण्या आम्ही अकरा दहा वाजेपासून अ, दहा वाजेपासून मॅनेजमेंटला बोलत होतो, त्यांचा प्रतिनिधी कोणी आला नाही. तर आम्ही इथे गेटवर आलो, तर आम्ही सरांशी बोललो, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्या आम्ही बोलू, तुमच्या काय मागण्या आहे उद्या. आणि आम्ही आम त्यांचं म्हणणं आहे की आता वर्करचा पेमेंट आणि आमचा आमचा अ, म्हणजे कंपनी जेवढा वर्करचा आहे तेवढा त्याच्यापेक्षा डबल जमला तर त्याच्या अजून पन्नास टक्के वाढून ते देणार आहे.
कंपनी
हा, आणि माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी त्यांच्या जागेवर आमच्या वहिनीला किंवा आमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने त्यांना कामावर लावून घ्यावं.
तुम्हाला काही लेखी दिलंय का?
नाही, ले या प्रकारचं काही लेखीने फक्त त्यांनी आश्वासन दिले.
तोंडी आश्वासन दिलं.
आता दिलेलं आहे, उद्या काय आहे?
उद्या बोलवलं,
मीटिंगसाठी.
एकदा काम झालं नाही तर मग याच्यावर एक सोपा पर्याय.
मीटिंगसाठी बोलवलं.
ओके.
नाही काय साठे बसले गाडीचे.